राम राम.
राम राम राम.
अं, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
मी योगेश रमेशराव कांडुरे राहणार अंगदगाव तालुका जिंतूर जिल्हा परभणी.
बरं आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आहेत.
हो.
तर हे वांग अं, म्हणजे लागवड करून किती दिवस झाले आता?
या वांग्याला दोन महिने झाले कंप्लीट.
दोन महिने झाले. बरं आता हा अं, तोडा सुरू झालेला ना आता याला?
हो तोडा चालू झाला.
बरं आता या वांग्याच्या प्लॉटला आपलं ग्रीन प्लॅनेटचे वापर झालेला आहे.
हो हो.
किती फवारण्या झाल्या?
तीन फवारण्या झाल्यात आतापर्यंत.
ब्लूम नायट्रोकिंग आणि बुरशीनाशक पावडर पण वापरलेलं आहे.
हो सगळं सगळं.
बरं बरं.
हो.
बरं हे फवारणी केल्यामुळे तुम्हाला काय फरक वाटतंय का?
वा भरपूर फरक आहे याच्यात.
काय फरक वाटतंय?
फुल सेटिंग आहे माल पण भरपूर निघत आहे.
बरं साहेब फुलाची संख्या पहा नाही
फुला फुलाची संख्या आहे.
आता खाली जर बघितलं फुलं भरपूर आहेत.
हम्म.
डॉक्टर साहेबांचं म्हणणं आहे की आपल्या ह्या फुलामध्ये तेज आहे
हम्म. तेच आहे तेच आहे.
आता इथं बाजूला लागूनच आहे. आता काका तुमचा प्लॉट आहे ना?
हो.
आता तुमचा आणि लागवडीमध्ये काय फरक आहे का? म्हणजे म्हणजे किती दिवसात लागवड म्हणजे सोबतच लागवड सोबतच आहे.
हो ना फरक आहे ना. स सोबतच लावगड आहे. हो.
पण या प्लॉटमध्ये आणि त्या प्लॉटमध्ये फुलामध्ये काय फरक वाटते का?
अं, याच्यात याला जास्त फुलं आहेत ना.
बरं बरं.
आणि त्याला त्याला हो, तेच आहे याला.
तेज आहे परत.
बरं हे जे वापर केला आहे तर या वापरात तुम्हाला काय औषधं कसे वाटते?
औषध चांगलं रिझल्ट
नंबर एक वाटतं काहीच नाही. शंभर टक्के रिझल्ट आहे त्याचे.
बरं बरं.
हो ग्रीन प्लॅनचे.
आता वाटलंच तर आपण तिकडचा पण प्लॉट बघू. आपण काय करू तिकडचा पण प्लॉट बघू अं, कसा आहे ते.
हो हो. हो.
आता इथं फुलाची संख्या भरपूर आहे. अं, माल पण सुरू झालेला आहे इथं. नाही, फळ सुरू झालेले आहे इथं.
आणि आता हे कोणी आले वांग्याच्या
आता या प्लॉटला आपण ग्रीन प्लॅनेटचे वापरलेले आहेत या ठिकाणी.
हो.
आणि इथं जे आहे ते न वापरलेलं आहे.
न वापरले रासायनिक.
बरं आता हा रासायनिक वापरलेलं आहे.
हो.
तर इथं फुलाची संख्या जी आहे
ते लई कमी आहे.
बरीच कमी आहे.
बरीच कमी आहे.
हां आता इथं जर बघितलं तर फुल लवकर दिसत नाही.
तीन पर्सेंट हो हो.
आणि इकडं बघितलं तर वरच्या बाजूला पण भरपूर फुल आहे.
शंभर टक्के फुल आहे शंभर.
बरं बरं.
हा, ठोंबरे साहेब झाडामध्ये तेज पण नाही
हां? हो आता झाडाच्या पानाची रुंदी वगैरे जर बघितली
ते पान येते आणि ते पान एक पहा
या पानाची साईज
एक पाना नाही एक पाना नाही
सेम साईजचं घ्या.
बारीक आहे जरा.
हां. तर शेंड्या दोन्ही शेंड्याचे पानं आहेत.
पहा.
दोन्ही शेंड्याच्या पानामध्ये फरक आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी आपण ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरले त्याबद्दल तुम्ही समाधानी आहेत का?
समाधानी शंभर टक्के.
इतर शेतकऱ्यांनी वापरावं नाही असं तुम्हाला काय वाटतंय?
शंभर टक्के वापरा.
बरं बरं.
हो.
तर याची माहिती तुम्हाला कोण दिली होती?
मला डॉक्टर चव्हाण साहेबांनी.
बरं बरं ठीक. तर आज दिनांक आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार बावीस.
आठ हो. हो.
तर या ठिकाणी आपण रसायनमुक्त शेती करायला सुरुवात केली आणि ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरायला सुरुवात करून अनुभव घेतला त्याबद्दल मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो.
ठीक ओके.
राम राम.
राम राम.